विजापूर रोड भागातील सोनामाता नगर येथे एका घरातून अज्ञात चोरट्याने तीन लाख सत्तावन्न हजार रुपयांचे सोन्या चांदीचे दागिने पळवून नेले.
याबाबत हकीकत अशी, दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी रात्री आठ ते दिनांक तेरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहाच्या दरम्यान सोनामाता नगर, नवीन आर टी ओ ऑफिसजवळ, विजापूर रोड, सोलापूर इथं नाथ बाबू पवार, वय पंचेचाळीस, यांच्या राहत्या घराच्या किचनमधील लोखंडी कपाटातून अज्ञात चोरट्यानं शहाण्णव हजारांचं एक सोन्याचं लॉकेट, शहाण्णव हजारांचं सोन्याचं मिनी गंठण, पंच्याहत्तर हजारांची एक सोन्याची जिरामणी माळ, अठ्ठेचाळीस हजारांची एक सोन्याची बोरमाळ, बेचाळीस हजारांची एक सोन्याची ठुशी असे एकूण तीन लाख सत्तावन्न हजार रुपये किमतीचे सोन्याचे दागिने अज्ञात चोरट्यानं चोरून नेले. याबाबत विजापूर नाका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल परदेशी हे करतायत.